नाखवा निघाला र निघाला बारांडोलीला, नाखवा निघाला र निघाला बारांडोलीला. हात काय जोरीला र जोरीला र सागराला, हात काय जोरीला र जोरीला र सागराला.
नमस्कार मंडळी, तर मी सनील पडवी Spedhavi Vlogsमध्ये पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये तुमचे सर्वांना स्वागत करतोय. तर आपले ब्लॉग बघ बघताय ना, बघायलाच पाहिजे, कारण पुन्हा एकदा घेऊन आले नवीन तुमच्यासाठी ब्लॉग. तर आज आपण पहिले तर आपण एक जाळी टाकू, त्यानंतर डोलसुद्धा लावणार आहोत. त्यामध्ये बघू आता अर्ध्या अर्ध्या तासानंतर काय मारावं लागेल, नक्कीच तुम्हाला या ब्लॉगमध्ये बघायला मिळणार आहे. म्हणून नक्की शेवटपर्यंत बघत राहा. आपल्या आजची व्हिडिओ आवडले तर नक्की लाईक करा. ज्यांनी अजूनपर्यंत आपल्या चॅनल सबस्क्राईब नसेल केलं तर नक्कीच सबस्क्राईब करा.
चाल पोरी जरा जपून चाल.
आपल्या खाडीतल्या बाकीच्या होड्या गेलेल्या आहेत, आता आपली सुद्धा होडी आता निघत आहे. बघा इथं इकडे होडी चालू करतायत, आपली आता होडी सुद्धा चालू झाली आता. चला तरी बघा, हे आता जाळी भरलेलं आहे, तिथं आपण पहिल्यांदा टाकणार आहोत. चला तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. आज आपल्याला काय मावरा लागणार नक्कीच तुम्हाला या ब्लॉगमध्ये बघायला मिळणार आहे, त्यामुळे शेवटपर्यंत नक्कीच बघत राहा. बघा आता आपले तिथे आता जाळी टाकायची आहे, तिथं आपण आलेलो आहोत. आता जाळी टाकायची सुरुवात सुद्धा केलेली आहे.
बघा आपल्या आता जाळी सुद्धा टाकून झालेली आहे आता. बघा आपल्या होडीच्या खाणामध्ये डोल दिसत आहे, आता तीच आता लावणार आहोत. तर मित्रांनो डोल लावताना जास्त काही दाखवले नाही, कारण आपण याच्यावर ऑलरेडी व्हिडिओ बनवलेला आहे. डोल खोल समुद्रामध्ये डोल कशी लावतात नक्कीच तुम्हाला त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल, तिथे जाऊन नक्कीच तुम्ही बघा. जाळी आणि डोल डोल लावली होती ती तर एक पालत व्हिडिओ. चला तर मित्रांनो आपण डोल लावून अर्धा ते पाऊण तास झालेला आहे. त्यानंतर आपण आता डोल पालण्यासाठी आलेलो आहोत. पहिले तर पहिले तर आपण एक होत डोल लावली होती ती पालू, त्यानंतर कांदावर जाळी टाकली ती पालू. त्यामध्ये आता बघू काय मावळा असं नक्कीच तुम्हाला या ब्लॉगमध्ये बघायला मिळणार आहे. तर बघा आपण जी सकाळी डोल लावली होती तीच आपण अर्धा ते पाऊण तासानंतर डोल पालण्यासाठी आलो होतो. बघूया त्यामध्ये काय असणार आहे ते मावरा. हा मित्रांनो मावरा काय लागलेला आहे.
नखवा निघाला र निघाला बारांडोलीला.
तर असाल आपल्या डोलीमध्ये मुंड्यामध्ये मावरा होतो तो तेवढ्या मावऱ्याने भागणार नाही मित्रांनो, कारण त्याच्याने डिझेल खर्च सुद्धा सुटणार नाही. कारण मावरा खूप क- कमी प्रमाणात लागला होता डोलीला. तर बघू आता पुढच्या साईडला काय मावरा असेल ते बघू, त्याच्यामध्ये काय मावरा असेल ते. मग आपल्या आता डोल काढायची सुरुवात झालेली आहे.
धीरलय आलाय मनाला. नखवा निघाला र निघाला बारांडोलीला.
नाखवा निघाला र निघाला बारांडोलीला. सांचे पाराला न मार्तंड शोभे, जसा मावरा शोभे डोलीला. अंगारा लावून मस्तकी आई तरणीला भग
बघा थोडीफार मांदेली वाकटी दिसत आहे.
हो सांचे पाराला न मार्तंड शोभे, जसा मावरा शोभे डोलीला. अंगारा लावून मस्तकी आई तरणीला भगवा जोरीला.
आईचे नावाचा दिवा ठेविला, लाविली वात दिव्याला.
जमून भक्तरे तुझे गो आहे नावाचा जागर मांडीला.
मांडीला कारले डोंगराला.
नखवा
बघा यामध्ये जास्त प्रमाणात जेलीफिश दिसत आहेत. बघा किती मोठा जेलीफिश आलाय. जेलीफिशची साईज बघा, याच्याने हाताला खाजणी सुद्धा खाते. तोच जेलीफिश बघा दोघांनी उठवलेला, कारण एकट्याला उठवणे शक्य नाही. बघा डोलीच्या पुढच्या बाजूला आहे एवढी सारी मावरा होता. डोलीमध्ये लागलेला मावरा बघा, बोंबील, भिलजी, मांदेली, थोडी प्रमाणात कोलबी, वाकटी, अशा प्रकारे आपल्याला डोलीला मिक्स मावरा लागला होता. मावरा तर मावरा खूप कमी प्रमाणात आहे, त्यामुळे आपला डिझेल खर्च सुद्धा सुटणार नाही. तर बघूया जाळीमध्ये काय मावरा लागणार आहे. बघू आता जाळीमध्ये काय मावरा लागेल ते नक्कीच तुम्हाला ब्लॉगमध्ये बघायला मिळणार आहे.
लावून मस्तकी आई तरणीला भगवा जोरीला.
आईचे नावाचा दिवा ठेविला, लाविली वात दिव्याला.
जमून भक्तरे तुझे गो आहे नावाचा जागर मांडीला.
मांडीला कारले डोंगराला.
नखवा निघाला र निघाला.
आपल्या डोलीमध्ये आलेला क्वालिटी मावरा, इकडे बोंबील दिसत आहे मोठ्या साईजचे आणि इकडे छोट्या साईजचे बोंबील दिसत आहेत. आणि इकडे बघाल तर कुट्ट्याला सर्व मावरा जाणार आहे. आणि इकडे वाकटी कोलबी दिसत आहे थोडी प्रमाणात आणि इकडे मांदेली, भिलजी, काटी, धोमा दिसत आहे. आपल्याला हाच क्वालिटी मावरा होता डोलीमध्ये. आता बघूया जाळीमध्ये काय मावरा असणार आहे.
नाखवा निघाला र निघाला बारांडोलीला.
बघा मित्रांनो, नुसती कोरी कांडर आहे, अजून सुद्धा काय म्हावरा लागला नाही. पुढे मांदेल, काठी, इकडे कोत्या, बेबी शार्क, सगळ्या मुशा अशाच आहेत. मुशांची साईज बघा किती मोठी आहे, <laughs> एकदम छोटे पिल्ले आले. बघा मित्रांनो, आपल्या जालीमध्ये सुद्धा म्हावरा काय लागला दिसत नाही.
साधा यो मन आमचे कोली लोकांचा, बरकत येऊ दे धंद्याला. दोन घास सुखाच भेटतान गोवाये लारुके तुझे या भक्ताला. हो साधा यो मन आमचे कोली लोकांचा, बरकत येऊ दे धंद्याला. दोन घास सुखाच भेटतान गोवाय लारुके तुझे या भक्ताला.
तुझे भरोशाव जीवन आमचा, वल्ल्यान सारताव पाण्याला. तुझ्या भक्तीचा अंगारा घेऊन जाताव आम्ही कोली सागराला. भय नाही वाटत आम्हाला.
नखवा निंगाला
बघितलं का मित्रांनो, मा जाळे जालीला लागलेला म्हावरा हा बघा, आपल्या जाळीला सुद्धा म्हावरा पाहिजे तसा लागलेला नाही. चला तर आता आपल्या डोलीचा म्हावरा सॉर्टिंग करून झालेला आहे, तर जालीचा म्हावरा काढून घेऊया, कारण आता आपल्या आता होडी सुद्धा आता किनाऱ्यावर चाललेली आहे आणि गिरायकांची गर्दी, गिरायकांचे फोन सुद्धा वारंवार येत आहेत, त्यामुळे आता गर्दी सुद्धा तिथे मोठ्या प्रमाणात असणार आहे, कारण सर्वांचे आता उपवास सुद्धा संपलेले आहेत. बघा आपला म्हावरा बघा, आजचा जाळीतला आपला म्हावरा काढायचा बाकी आहे. चला तर आता जाळीतला म्हावरा काढून घेऊया. होडी सुद्धा खाडीमध्ये आलेली आहे आणि इकडे गिरायकाची गर्दी बघू शकता मित्रांनो, गर्दी बघा म्हावरा नेण्यासाठी. आणि आपला म्हावरा बघा आज काय आहे ते बघा मित्रांनो, आपण जो म्हावरा काढून झाला होता तोच आता दिलेला आहे. आणि इकडे गर्दी बघा, गिरायकांची झालेली गर्दी आणि म्हावरा बघा आपल्याला कवडा होता आणि गिरायकांची झालेली तुफान गर्दी बघू शकता तिकडे.
निंगाला र निंगाला बारांडोलीला, नखवा निंगाला र निंगाला बारांडोली.
बघा तिकडे गर्दी बघा, म्हावरा घेवासाठी झालेली.
कारण मावराच नाही तर करणार काय. बघा आपल्या आता जाळीमधला सर्व मावरा काढून झालेला आहे. आणि बघा मिळालेला मावरा, पाठीभर सुद्धा मावरा मिळाला नाही जाळीला बघा.
कापुराच्या राशी घेऊन निघाली, नवस आईचा फेरावला. हो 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 सुनंदा भक्तीन कारल्यानु आईली, अंगान वारा का लावला, कापुराच्या राशी घेऊन निघाली.
तर मित्रांनो तुम्ही बघितलं असाल, आपण सकाळी पहिले जाळी टाकली होती, त्यानंतर डोल लावली. अर्धा ते पाऊण तासानंतर आपण पालवण्यासाठी गेलो. त्यामध्ये पहिले तर आपण डोल पालवली, त्यामध्ये आपल्याला पाहिजे तसा मावरा लागला नाही आणि जाळीमध्ये सुद्धा आपल्या पाहिजे तसा मावरा लागला नाही. डिझेल खर्चसुद्धा सुटणार नाही. मेहनत ही आपली आज आपण मेहनत केली ती पूर्णपणे वाया गेलेली आहे, कारण आपण भरपूर प्रमाणात मेहनत केली. त्यानंतर मिळालेला मावरा बघितलाच असाल, ते गिरायकांची गर्दी सुद्धा झालेली बघितलंच असाल तुम्ही. बघा इकडे ताजा ताजा मावरा घेऊन जाताना दिसत आहेत. अशा प्रकारे ताजा ताजा मावरा खायचा असेल तुम्हाला तुम्ही नक्कीच व्हिजिट करा, कारण आज भरपूर प्रमाणात परत गेलेले आहेत, कारण मावरा जास्त प्रमाणात नव्हता त्यामुळे. चला तर आजची आपली ओव्हरऑल व्हिडिओ आवडली तर नक्की लाईक करा आणि ज्याने ज्याने अजूनपर्यंत आपलं चॅनल सबस्क्राईब नसेल केलं तर नक्कीच सबस्क्राईब करा, कारण आपण अशाच प्रकारच्या नवीन नवीन ब्लॉग घेत असतो. चला तर भेटूया लवकरच नवीन ब्लॉग सोबत. नंतर बाय बाय.